पालकमंत्री पद भाजप कार्यकर्ते मागत आहेत दरवेळेस ते दादा तुम्हाला कोण म्हटलं असं म्हणलं म्हणलं काही दोन्ही आमच्याकडं बाबा या स्तरावरती या स्तरावरती काही ठरत नसतं आमचे नेते त्याच्यात निर्णय घेतात आणि महायुतीचे सगळे नेते बसून त्याच्यावरती राज्याचे निर्णय घेतील केवळ पुणे नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांचे निर्णय तिथे होतील मागणी भाजपच्या एकशे तीस जागा मोठा भाऊ आहे त्याचबरोबर म्हणजे दादा म्हणजे जिल्ह्यात सगळ्यात मोठे लीडनी ते झालेत दादांपेक्षा जास्त तर दादा म्हणजे तुम्ही कशी किती गुगली टाकली तरी मी सावध आहे मी तुम्हाला सांगतो हा यवत टाका गुगली टाका पण हळूहळू मी पण आता चांगला बॅट्समन होत चाललोय त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की आम्ही निवडणुकीपूर्वी आमची महायुती आहे निवडणूक आम्ही एकत्रित लढलो निवडणूक आम्ही एकत्रित जिंकलो आज राज्यामध्ये सत्ता स्थापन करताना सुद्धा एक मतानं दिला एक दिलानं एक जीवानं आम्ही राज्यातली सत्ता स्थापन करताना कुठेही काही झालं नाही आणि त्यामुळे आता पालकमंत्री खाते वाटप सुद्धा एकमतानं झालं कुठं दिसलं काय तुम्हाला नाही ना। आणि त्यामुळे ना। आता ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री ठरवताना सुद्धा एकमतानंच होतील कुठेही शंका माझ्या मनात आहे तुम्ही ठेवणार